एक मोठी बातमी समोर येत आहे. कळमनुरी बायपास राष्ट्रीय महामार्गावरील धानोरा शिवारात कळमनुरी पोलिसांनी गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून संशयित वाहनाला पकडून त्याची चौकशी केली असता त्यामध्ये जवळपास 31 लाखांचा गुटखा सापडला आहे. पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी टेम्पोची पोलीस ठाण्यात आणून तपासणी केली असता त्यात वजीर गुटख्याचे 45 पोते आढळून आले. चौकशी केली असता त्यामध्ये जवळपास 31 लाखांचा गुटखा सापडला. सण उत्सव असल्यामुळे सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना बंदोबस्ताचे नियोजन करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी दिल्या होत्या. त्यानुसार कळमनुरी पोलिसांनी गावात तसेच मुख्य मार्गावर बंदोबस्त ठेवला होता. कळमनुरी ते आखाडा बाळापूर मार्गावरून एका आयशर टेम्पोतून गुटखा वाहतूक केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवंते, उपनिरीक्षक संतोष ठेंगे, कांगणे, जमादार फुले, कांबळे, प्रशांत शिंदे, गजानन होळकर, कैलास सातव, विलास बांगर यांच्या पथकाने 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजता वाहनांची तपासणी सुरू केली. यावेळी धानोरा शिवारात आलेल्या एका आयशर टेम्पोला थांबविल्यानंतर चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी टेम्पोची पोलीस ठाण्यात आणून तपासणी केली असता त्यात गुटख्याची 45 पोते आढळून आली. पोलिसांनी सदर टेम्पो क्रमांक KA 41 A 4122 हे वाहन कळमनुरी पोलीस ठाण्यात आणल्यानंतर तपासणी केली असता त्यात वजीर गुटख्याचे 45 पोते आढळून आले आहे. या पोत्यांची किंमत 21 लाख रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. गुटख्याची पोते व आयशर असा एकूण 31 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. पोलिसांनी चालकाची प्राथमिक चौकशी केली असता त्याने कर्नाटक राज्यातील बिदर येथून गुटखा भरून नेण्याची सांगण्यात आले होते. मात्र नेमके गुटखा कुठे द्यायचा याची माहिती नसल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. त्यामुळे आता पोलिसांनी त्याच्या मोबाईलवरून बिदरमधील व्यक्तीची माहिती घेण्याचे प्रयत्न चालविले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.